अभिनेत्री Hruta Durgule Marathi इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. सध्या ती तिच्या Aarpar या आगामी चित्रपटामुळे चर्चेत आहे. लवकरच हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. या चित्रपटात तिच्यासह अभिनेता ललित प्रभाकर झळकणार आहे. त्यानिमित्ताने दिलेल्या मुलाखतीत तिने तिच्या आयुष्यातील पहिलं प्रेम आणि ब्रेकअपबद्दल सांगितले. चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान दोघांनी नुकतीच जस्ट नील थिंग्स या यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली. त्यामध्ये दोघांना त्यांच्या आयुष्यातील पहिल्या प्रेमाबद्दल तसंच ब्रेकअपबद्दल विचारण्यात आलं. आयुष्यात पहिल्यांदा प्रेमात कधी पडलीस असं विचारल्यानंतर Hruta म्हणाली, मी आठवीत होते. मला आता त्याबद्दल खूप काही आठवत नाही, पण मला आठवतंय की त्यानेच मला विचारलेलं. मी आईच्या फोनवरून त्याच्याशी बोलायचे आणि अनेकदा माझ्या आईने मला पकडलेलं, कारण माझ्या लक्षात नाही आलं की हे आईला कळणार आहे. फक्त दोन तीन महिने सुरू होतं, मी तुझा बॉयफ्रेंड, तू माझी गर्लफ्रेंड असं वगैरे. त्यामुळे पहिलं प्रेम तेच होतं. पण तेव्हा प्रेम म्हणजे नक्की काय असतं हेही माहीत नव्हतं. तो माझ्या शाळेतला नव्हता, पण मित्रांच्या मार्फत आम्ही भेटलेलो. तर आयुष्यातील ब्रेकअपबद्दल सांगताना Hruta म्हणाली, माझी ब्रेकअप स्टोरी आहे, पण मला असं वाटलं की बरं झालं ब्रेकअप झालं. मला खोटं बोलता येत नाही. माझी आई कायम मला पकडते. कॉलेजमध्ये असताना तिने अनेकदा मला पाहिलंय, पण एकदा मला खूपच त्रास झालेला. तेव्हा मी आईला म्हटलेलं की मला एकदा त्याला भेटायचंय. आई वडिलांना त्याबद्दल कळल्यानंतर ते म्हणालेले की नाही होणार, स्वतः आधी करिअर करा, आयुष्यात पैसे कमवायची अक्कल नाही आणि प्रेम करत सुटलेत, असा किस्सा हृताने सांगितलाय. दरम्यान Hruta आणि ललितच्या Aarpar या सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.